धर्मांतरित आदिवासींना आदिवासींच्या कुठल्याही सवलतीचा लाभ देऊ नये, जनजाती सुरक्षा मंचचा भव्य मोर्चा. धर्मांतरित आदिवासींना आदिवासींच्या दिल्या जाणाऱ्या आरक्षणासह कुठल्याही सवलतीचा लाभ देऊ नये या मागणीसाठी जनजाती सुरक्षा मंचाच्या वतीनं नंदुरबारमध्ये भव्य मोर्चा काढण्यात आलाय. आदिवासी समाज मोठ्या प्रमाणावर धर्मांतरित होतोय. या धर्मांतराच्या विरोधात जनजातीय सुरक्षा मंचाच्या वतीनं दिल्ली स्टिंग महामोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. अनेक आदिवासी धर्मांतरित झालेत, त्यांना आदिवासींच्या कुठल्याही सवलतीचा लाभ देण्यात येऊ नये ही प्रमुख मागणी घेत हजारोंच्या संख्येने आदिवासी बांधव एकटवलेत. आदिवासी बांधवांच्या वतीने नंदुरबार शहरातून भव्य मोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चामध्ये शेजारील गुजरात, मध्य प्रदेश आणि नंदुरबार जिल्ह्यातील जवळपास 15,000 आदिवासी बांधव सहभागी झालेत. या मोर्चात धर्मांतरित झालेल्या ख्रिश्चन आणि मुसलमान आदिवासींच्या विरोधात फलक लावून त्यांना थेट लक्ष्य केलं गेल्याचं दिसून आलंय. नंदुरबार शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीपासून सुरू झालेल्या या मोर्चाचं जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ सभेत रूपांतर झालं. या मोर्चाला नंदुरबार जिल्ह्यातील भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सभेत कोणते महत्त्वाचे ठराव होतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. नंदुरबारमधून या मोर्चाच्या माध्यमातून धर्मांतरित आदिवासींच्या संदर्भात जनजाती सुरक्षा मंचाच्या वतीनं राज्यभर आंदोलनाची दिशा ठरवण्यात आल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे.
रात्रीतनं तुम्ही त्यांच्या विरोधाचे बॅनर काढले, ते आज गुन्हे दाखल करणार या संदर्भात आपण काढले का तसं काही?
नाही, असं तर आम्ही काही केलेलं नाहीये. आम्ही रितसर सगळी परवानगी काढलेली होती आणि ती बॅनरचा परिणाम किती असणार आहे, आपण हा जनसमुदाय पाहताय, जनसमुदायावर काय परिणाम पडणार आहे त्याचा दोन बॅनरचा. त्याच्यामुळे आम्ही असल्या भानगडीत काय पडत नाही. बॅनर काढायची आम्हाला आवश्यकता वाटली नाही तशा अर्थाने, कारण हा समाजाने हातात घेतलेला विषय, समाज स्वतःहून पुढे आलाय. विरोधाचं जर त्यांचा विरोध असेल तर मला वाटतं ज्या विरोधी संघटना असतील, विरोधी समुदाय असेल, तर ते हे चुकीचं आहे. आपण त्यांच्या विरोधात नाही. आमचं तर म्हणणं असं आहे, जर बाहेरच्या संस्कृती सोडून बाहेरच्या धर्मामध्ये गेलाय, धर्मांतरित झालाय, उलट तो परत आपल्या संस्कृतीत, मूळ संस्कृतीत आला तर ते आम्ही स्वागतच करतोय त्याचं. आम्ही काय त्याला विरोध करणार, त्याचं स्वागत करतोय. तो आमचं आरक्षण घेतोय, लाभाची पदं घेतोय, योजना घेतोय, त्यांनी इथे येऊन घ्यावात, आमचं काही म्हणणं नाही. त्यांनी आमच्या मूळ संस्कृतीमध्ये यावं, आमच्या आदिवासींच्या रूढी प्रथा परंपरा त्याने पाळाव्या, ही वैशिष्ट्यपूर्ण संस्कृती जी सनातन आहे ती पुढपर्यंत चालू ठेवावी, असं आमचं म्हणणं आहे. बस.
तर आज डिलिस्टिंग झाली, प्रमुख मागणी काय असणार आहे?
तुम्ही वेगळं विचारणार होता.
हा, विचारलो, नंतर विचारलो.
प्रमुख मागणी अशी आहे की जो जनजाती समूह किंवा जनजाती व्यक्ती, आदिवासी व्यक्ती जर आदिवासींच्या रूढी प्रथा परंपरा पूजा पद्धती जर पाळत नसेल आणि जर तो आदिवासींच्या तरी लाभाची सवलती किंवा आरक्षण किंवा लाभाची पदं हे जर घेत असेल तर आपली एक मागणी सरकारकडे आहे की जो धर्मांतरित झालाय, जो आदिवासींची ओळख असणाऱ्या काहीही पाळत नाही, अशा माणसाला अनुसूचित जमातीच्या यादीतनं बाहेर काढा, म्हणजे त्याचं डिलिस्टिंग करा. अशा पद्धतीची मागणी आपण राष्ट्रपतींकडे या मोर्चाच्या द्वारे करणार आहोत, मेळाव्याच्या द्वारे करणार आहोत.
साधारणतः किती लोक आज सहभागी झालेले आहेत आणि काय पुढचा अजेंडा काय असणार आहे?
सर, 25,000 पर्यंत आपल्याकडे तशी नोंदणी झालेली होती की काल 15 तारखेपर्यंत. आता स्वतःहून हा समाज जनसमुदाय सगळा इथे पोहोचतोय, तर साधारणपणे 30,000च्या वरती हा सगळा जनसमूह या मेळाव्यामध्ये उपस्थित राहील अशी तरी आत्ता शक्यता आहे या सगळ्या.
विरोधाचा पण विरोधाभास.
खरं तर आम्ही हा अजेंडा काही असा घेतला नाही की हिंदू काय किंवा मुसलमान काय, हिंदू आहे की नाही असा अजेंडाच नाही. मुळातच संयुक्त संसदीय समिती म्हणजे JPC जी बसवली होती 1969ला, त्या समितीनेच असं म्हटलेलं आहे की जो आदिवासींच्या परंपरा पाळत नाही, कोण पाळत नाही तर जो इस्लाममध्ये गेलाय, जो ख्रिश्चनमध्ये गेलेला आहे, तो आदिवासींच्या कुठल्याही परंपरा पाळत नाही, म्हणून त्याचं डिलिस्टिंग करा. ही मागणी जनजाती सुरक्षा मंचची आत्ताची नाही, म्हणजे तेव्हा त्यांनी काँग्रेसचे खासदार जे आहेत कार्तिकराव उराव तत्कालीन, त्यांनी ही मागणी केलेली आहे. जनजाती सुरक्षा मंचने त्यांची मागणी फक्त पुढे नेली. त्याच्यामुळे आमचा आग्रह असा नाही की तो हिंदू असला पाहिजे की नसला पाहिजे. आमचं म्हणणं असं आहे की त्यांनी परंपरा पाळल्या पाहिजे. आदिवासींचं जे वेगळेपण आहे, वैशिष्ट्यपूर्ण संस्कृती आहे, ती संस्कृती त्यांनी पाळली.
त्यांच्या संदर्भात
नाही, आम्ही तर मुळातच आता डिलिस्टिंग विषय हा सगळा घेऊन चाललोय पुढे, हा तर पुढे नेणारच आहोत. पण धनगरांनी ही जी चुकीची मागणी केलेली आहे किंवा धनगरांच्या संदर्भात सरकारने काही केलं असेल त्यांच्या सोयीच्या बाजूने, तर आम्ही त्याला विरोधच करू.
सर्व आदिवासी बांधवांना विनंती आहे.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी राहुल शिवदे, तळोदा, जिल्हा नंदुरबार. Loknayak news.